क्रंच ऐकला काय? अशाच प्रकारची क्रंची मेथी मटरी करण्यासाठी पहिल्यांदा मेथी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून आणि कापून घ्यायची आहे. एका कढईत तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये मेथी घालून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. एक चमचा हळद घातलेली आहे. धनेपूड, जिरेपूड किंवा अख्खे जिरे घातले तरी चालतील. लाल तिखट, गरम मसाला टाकायचा आहे आणि ओवासुद्धा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. तूप थोडंसं गरम करून घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये मेथी गेलेली आहे. पाणी घालून आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यावर असा गोळा होतो. हा गोळा थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवल्यानंतर त्यामध्ये तीळ घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. त्यानंतर छोटे छोटे 3-4 आकाराचे गोळे करायचे आहेत आणि पिठामध्ये लोळवून ते व्यवस्थित लाटून घ्यायचे आहेत. त्याची एक चपाती करायची आहे. चपाती केल्यावर त्यावर थोडेसे तीळ घालायचे आहेत. कॉर्नफ्लॉवर आणि तूप लावून एक मिश्रण तयार करायचं आहे आणि ते व्यवस्थित या चपातीवर लावून घ्यायचं आहे अगदी सगळ्या बाजूंनी. आणि त्यानंतर याचं फोल्डिंग करायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा लाटायचं आहे अगदी व्यवस्थित. थोडंसं पीठ घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आहे. लाटल्यानंतर पुन्हा एकदा फोल्ड करायचे आहेत. अशा पद्धतीने फोल्ड केल्यावर ह्याच्यावर लाटणं फिरवून त्याला चाकूच्या साहाय्यानं कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग केल्यानंतर थोडंसं दाबून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचे आहेत. गरम गरम तेलामध्ये सोडल्यानंतर मस्तपैकी फुलतात, खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आणि आता मेथी मटरी तयार आहे. खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक आणि टेस्टी अशी मेथी मटरी.